लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या भावाच्या चॅनलला.
सबस्क्राईब करा. फॅन भेटला आपल्याला. दादा सोन्या 50-50 घेतले आता. शर्तीमध्ये त्या अड्ड्यामध्ये घुसतो आता सोन्या 50-50. तर शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. मित्रांनो आज आपल्याला जायचं आहे ते म्हणजे जत्रेसाठी. आणि आता जो डिसेंबरचा जो कालावधी आहे ना आणि जानेवारीपर्यंत सर्वीकडे जत्रा जत्रा महोत्सव वगैरे खूप काही लागणार आणि त्याच्या आपल्या ज्या व्हिडिओ जे आहेत ते आपल्या चॅनलवरती येणारच आहेत. तर दर दिवशी कुठेतरी जत्रेला कुठेतरी महोत्सवाला आपण फिरणार आहोत. आणि जस्ट आता आपल्याला कर्जत तालुक्याच्या माणगाव गावात जायचं आहे कारण की जत्रेसाठी. तर चला आपण आता जाऊया. कसं आहे दरवेळेसारखे आहे ना आपल्याला ATMमध्ये जावं लागतं ते म्हणजे पैसे काढायला. आणि इकडे आपला ATM आहे. ATMचं दर्शन घेतल्याशिवाय काही पैसे निघत नाही आणि दर्शन घेतल्याशिवाय आपली पुढची कारवाई काही होत नाही. त्याची कारवाई तर नेमकी करावंच लागेल ना. तर चला पैसे काढूया. निघला पैसा, आता चला जाऊया. याच्यातच मजा करायची. अशा पद्धतीने ATMमधून पैसे काढलेले आहेत आणि यावेळी जत्रेला जायसाठी आपल्याकडे भाऊ आहे. चला आता जाऊया. अशा पद्धतीने आलेलो आहोत माणगावमध्ये आणि इकडे तुम्ही जत्रा पाहू शकता. थोडीफार भरली गाडी, सकाळी आहे, सकाळी जास्त गर्दी नाही, दुपारनंतर खूप सारी गर्दी होईल इकडे. हा चला. अरे अशा प्रकारे भावने तिकडे गाडी लावलेली आहे आणि आपण आलेलो आहोत आत्याच्या घरी. चला तर एंट्री घेऊ.
लागल
अनन्या
ती जम्पिंग जम्पिंग करते ना.
हात कर,
आज जत्रामध्ये हे असं.
हात घाल.
काय करते? जम्पिंग जम्पिंग याच्यावरती याच्या या मामाचा काय फोटो जम्पिंग जम्पिंग.
तू हातान घाल ना तो
हे अनन्या
बांधे. तूच सोडला आता मी डायरेक्ट निघाला.
तूच तो अडला, तूच उभा तो अडला.
दे वापस बांधू दे, वापस बांधू दे.
हे माझ्यासारखं बांधते का?
दे मी बांधतो दे ना, मी बांधतो दे.
माझ्यासारखं बांधते.
तेव्हा त्याचा बघ कसा झालाय.
माझा बघ कसं आलंय, माझा बघ. हे अनन्या ए सोडू नको.
हे बघ त्याचा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ असं वाटत.
ए गप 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 ना.
हे बघ, हे बघ तिथे, हे बघ, हे बघ असं खेच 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 लवकर खेच, पकड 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 पकड, खेच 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 खेच, पकड ना पकड.
नको अनन्या, अनन्या नको, अनन्या नको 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 सोडतो रे. त्याच्या परिस्थिती बघू शकता आपला मित्र अभिषेक नाईक हे इकडे प्रस्थान झालेले आहेत. ते म्हणजे प्रस्थान नाही, हे आलेले आहेत ते म्हणले पल्या भाऊंच्या घरी. कुठे पल्या भाऊ? पल्या कुठे?
आणि हे इकडे आपले प्रल्हाद शेठ, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आपला आल्या आल्याच भेटण्याचा कार्यक्रम जय श्रीरामनी झाला.
हो हो, नमस्कार.
नमस्कार ना भाऊ, बरोबर ना भाऊ?
बरोबर.
नमस्कार नमस्कार.
काय बोलता भाऊ?
भाऊ आम्ही एकच गोष्ट बोलतो, तुमची जत्रा काय एवढी कमी भरली?
कुठे कमी भरले भाई, जोरात हा जत्रा.
जत्रा जोरात? अरे कुठं जोरात, मी बघतोय तर काही सगळं रिकामा रिकामा काम चालू आहे.
नाही नाही, व्यवस्थित आहे आमची जत्रा एकदम मस्त.
रोडवरती गर्दी ना भाऊ.
आता
माझा धंदा झाला आज, लय धंदा झाला. काय दोन तुकडा करून दे मला.
तुकडा करून दे, तुकडा करून दे आव्या.
तुकडा करून दे.
आयफोनचा तुकडा करून दे. 70,000 रुपये, ए 70,000 रुपये गेलं पाण्या नाव्याचं नाव्या 70,000 पाणी.
हा ना. तर इथं आम्ही कधीपासून आलेलो आहे, तर ॲक्च्युली आम्ही इथं फिरण्यासाठी आलेलो आहे, पण ज्याच्या घरी जर आम्ही <laughs> काय बोलू शकतो.
याच्या घरी आलो का ह्यो आम्हाला सारखा फोटो काढतो.
हा हे बघा, मी खाली बोकड आणला पाठी आयफोन.
ये याची ही सगळी याची कमाल आहे. हा यांनी कशाला आणला डोक्याला ताप दिला.
बघा निसा, हे बघा याचा निसा पोच चालू आहे. आम्हाला लिटरली म्हणजे आम्ही इथं यांच्या गावात फिरण्यासाठी आलेलो होतो, कारण की यांच्या गावात भरलेली मानाई देवीची ते काय होती रे जत्रा ना, तर बघू शकता याचं ना
जत्रा जत्रा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
लिटरली <laughs> 1000 क्लिक केला असतील तरी पण याचा मनच भरत नाही का ना जास्त नाही. बघा बॅकग्राऊंड हा त्याचा, ह्या बॅकग्राऊंडवर यांनी 150 तरी फोटो काढला असतील ना. आता हा बॅकग्राऊंड पकडलाय, इथं तरी मिनिमम 200 फोटो तरी काढला असतील.
अहो माझा ऐका ना, इथं बाजूला सुलभ शौचालय आहे आणि सुलभ शौचालयाचे तर फोटो काढतोय. अरे लाज तरी तुला थकोला मला.
शौचालयाचं नाव नाही.
हा असा कर.
काय रे पाले असा करतो का?
तो हे काय आपण आता चाललो होते म्हणजे आपल्या पीके भाऊच्या पाठी आणि अभि आणि आपले प्रतीक भाऊ यांच्या पाठी चाललो होते म्हणजे आपला मंदिरामध्ये पाय पडायला. त्याच्यानंतर थोडीशी जत्रा वगैरे फिरू. काय पीके भाऊ, बरोबर ना?
हो, आमची जत्रा खूप सुंदर आहे.
सुंदर. हे पुढे गेलं ना आमच्या आद्याला पाठी सोडला. हे आता कुठे शिकतंय का तू? मागे काय राहिला?
अरे मित्र भेटलेला रे आपण ते पुन्हा तुला काय म्हणतो, तुझा मित्र होता.
कोणता मित्र होता? अरे मग सांगायला पाहिजे कोणता मित्र येतो आम्हाला.
हा अरे होता रे मित्र होता कामातला
बघायला गेलं तर गर्दी लय कमी आहे ना, लईच कमी आहे गर्दी. इकडे बघा नॉर्मली सगळं चालू आहे, गर्दी खूप कमी आहे असा विषय झाला इकडे. पहिले आहे की गर्दी नाही राहिली कुठे. आता फक्त माझ्या कलमच्या उरूसला येईल म्हणजे माशाला येईल.
मासा.
आणि आमच्या इकडची कोलिवलीची जत्रा बस तिलाच मजा येणार आहे फक्त आमच्याकडे. तरी थोडाफार तुम्ही लुक बघा इकडचा, बाकी काय नाही. आपण 2 नंतर जरा सुरुवात करू फिरायला.
नवण्या भेटतो बघ, नवनी.
नवनाथ का? नवनाथ भेटेल ना आपल्याला, असं काय विषय. बोटी बघा बोटी. किती वेळा सेल्फी स्टिक भेटली तर बरं होईल काम. मेकअप वगैरे तर सामान आहे, सगळं आहे, बुटा आहे, चपला आहे, तुम्हाला काय पाहिजे तर बिंदास घ्या, काय विषय नका घेऊ तुम्ही. बारीक फोनसाठी खेळणी बनेल ती पण घ्या. काय आहे बरोबर आहे का नाही? सगळं घ्या असं नाही.
काय चड्ड्या घेतो तू?
चड्ड्या चड्ड्या कोण घेतो?
नुसतं बोलतो आता, नुसतं बोलतो.
हा? अरे चपली बिपली घ्या पण तुम्ही, त्या पण घ्या, भेटला तर तुम्हाला जमला तर घ्या त्या पण. बाकी तर बारीकपणीची आठवण लेझर लाईट, बरोबर आहे का नाही?
हा
बारीकपणीची आठवण आहे लेझर लाईट. या लेझर लाईट तर लय क्रेज होता त्या टायमाला.
पण गेली जायला कुठे गेली?
ती बंदुकीचा क्रेज एवढा होता ना, म्हणजे लई बेकार क्रेज होता तो. आता गेला कुठे? हां, इकडे टेनिस रॅकेट आहे, सगळं आहे इकडे, पण क्रेज गेला पहिल्यासारखा. जत्रा फिरायची मजा नाही राहिली पहिल्यासारखी. चालू मतलब आहे मला. फॅन बेस, फॅन बेस आमचा, fan base, fan base.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या भावाच्या चॅनलला.
Subscribe करा. फॅन भेटला आपल्याला.
From up here, the world seems small.
बरोबर, त्यांनी मला रिॲक्शन दिली पाहिजे त्यांनी.
रिॲक्शन दिली जागेवर त्याची.
बरं आहे, बरं आहे.
सो हे गाईज, आता आपल्याला बासुरी बघायची आहे. बासुरी किती रुपयाला पडते ती, म्हणजे मला घ्यायची तशी पण यावाल्या आहेत, पण नेमकी ती वाली पाहिजे, पण ती वाली तर काय दिसत नाही, काय फायदा नाही ही बासुरी घेऊन. ही बासुरी ती नाही आहे. बासुरी सीधी है क्या?
हा, सीधी आड़ी चाहिए ना.
आड़ी वाली नहीं का? आड़ी वाली, ऐसी वाली, ऐसे वाली दिखा ना. तर आडवी वाली आता बासुरी दाखवतो. उधर है क्या? या आड़ी वाली, इसका प्राइस क्या है? आड़ी, हाँ हाँ, वो वाले प्राइस क्या है? इसका क्या प्राइस है? हाँ, कितना?
240. 240 का है.
200.
40 रुपये.
अरे पोकले नाही त्याच्या फूक मारतो तू.
काय आला?
पोकले नाही त्याच्या फूक मारून का? हा अशी वाजवले.
घ्यायचे का?
ए बजा ती
याला पण नाही इच्छा.
थोडा थोडा वाजून दाखवतात.
नाही आख्या तुला जमत रे, फायदा नाही तुझा.
मला जमत असं निकाल असा असता, निकाल असा असता ना फडक याला. तर मित्रांनो आपल्याला आता आपला भाव भेटला म्हणजे प्रतीक. तर प्रतीक भाई कसा वाटते जत्रेमध्ये येऊन?
मला भारीच वाटतं इथं येऊन.
मग जरा गर्दी नाही ना?
जरा गर्दी पाहिजे होती आपल्याला.
गर्दी पाहिजे होती, गर्दी असली तर मजा येते. आता आपले मित्र येतील तिकडून, त्यांची आता वाट बघू. हे गेली तुझी मिठाई ना, बोलला दे दादा. सोन्या 50-50 घरले आता. शर्तीमध्ये तर अड्ड्यामध्ये घुसतो आता सोन्या 50-50. सो हे काय आता पाहू शकता आपण आता जाऊ थोड्या वेळाने स्ट्रेटनिंग करायला पहिल्या भाऊच्या पार्टी, कारण की भाऊ आपल्याला नेतोय. भाऊ पैसे खर्च करणार माझ्यावरती.
बहुत पैसा हमारा, बहुत पैसा है.
बहुत पैसा आहे आमच्या पास. असा होतो असा ना आमचा हा भाव आहे ना, तो घरी चाललाय. त्याला काय विषय घरी आता भाई कशाला घरी तुझी राह वस्तीला, वस्तीला राह.
हा वैताग आलाय तुला.
नको भावाच्या घरी जाशील वस्तीला, बाकी काय नाही.
नाही
जातो वस्तीला बस.
वैताग.
तू परत आयफोन घेऊन येऊ नको. चल बाय बाय. अशी जा रे हिरो. मग मी नाही काय खेळणार बाबा, तुला खेळायला देणार फक्त मी. बोल कशामध्ये बसशील, कशामध्ये बसशील, कशी बसशील? तुला काय व्हिडिओ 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 बाबा हो. आई हिची जबाबदारी घे ना, घे ना हिची जबाबदारी घे.
Sorry sorry.
Sorry, पैसा देतो मी. अय पैसा देतो मी
आत्ता चालले. तू जाऊन आली का? आले का घेऊन नाही सांगितलं आले. हा पोरांचं ते
ताई, पैसे देतो तुम्ही.
नाही काय करायला लागली का? पैशांचं काय नाही, पण हे बघ ही जबाबदारी सांभाळता सांभाळता होईल माझी.
मग ही जबाबदारी ना माझी का, ही जबाबदारी घ्या तुम्ही.
बघ जमते.
<laughs> ए अनन्या, बारीक पोरांचीच मजा आहे, माझी मजा तर गेली. बघायला गेलं तर बारीक पोरांची मजा आहे, आपली मजा म्हणून काहीच नाही.
अरे ना उभी राहा अनन्या.
हे बघा इकडे मजा चालू आहे. प्रकारे आमच्या बाईने आणि आमच्या ताईंच्या पोरींनी मजा केलेली आहे ती म्हणजे जम्पिंग मध्ये. आता कुठे जायचे? आता मिकी माऊस.
आमचा वांडर, आमचा वांडर, आमचा वांडर. ये क्या है यार, जल्दी लो ना. देखो ना बच्चे लोग कितने वेटिंग में बैठे हैं, जल्दी लो. ए भाई, ए भाई, भाई काय बघतच नाही. ए भाई, भाई लास्ट कितने लोग बैठे हैं, बैठो ना. ये क्या घुमा रखे हो? हे काय दादा ताशा पाहू शकता तुम्ही. हा, आणि इकडे आपली खालची मंडळी. मित्रांनो झालंय धोका चालू ना, अजून काही मजा नाही आहे. बघा काय काहीच नाही, स्लो आहे, नुसता स्लो आहे. नो मजा, नो मजा, पाच रे काही नाही, मजा नाही अजिबात. ए भैया पाच गे चला, ए भैया पाच गे, ए भैया पाच गे. अरे इथे पडला, इथे इथे काय आहे, इथे आहे, इथे पडला बोलतात तू, काय विषय? खरंच पडला का इथे? जय श्रीराम. वापस बसायचा बोलतो. हे बघा काय
दादा दादा इकडे बघ, दादा दादा इकडे बघ, दादा दादा इकडे बघ,
प्रमोशन, प्रमोशन मागताय, प्रमोशन मागताय, प्रमोशन मागताय. बघा कसा करतोय, बघा बघा बघा.
दादा बघायलाच नाही माग. दादा दादा दादा.
दादा बघायलाच नाही मागे, बघायलाच नाही मागे, प्रमोशन मागताय.
तर मित्रांनो आलोत आपण घरी आणि माणगावमध्ये आपण 3-4 दिवस वस्तीला राहिलो, त्याच्यामुळे व्हिडिओ काही लवकर येऊ शकले नाही. व्हिडिओ दुसऱ्या दिवशी अपलोड करायचे नाही, अपलोड करायचे करू शकलो नाही मी. परंतु आता ही व्हिडिओ तुम्ही आज पाहू शकता आणि तुम्हाला खूप सारा आनंद किंवा मजा वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि दुसरी गोष्ट अशी की आता येत्या 23 तारखेला aagri mohstav आहे आणि पहिल्या दिवशी जाण्याचा प्रयत्न करेल आणि दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओ अपलोड करण्यासुद्धा प्रयत्न करेल. नाहीतर जमलं तुम्ही 25 डिसेंबरला जाईल आणि नाही 25 डिसेंबरला जाईल आणि 26-27पर्यंत अपलोडसुद्धा करेल. तर असंच कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. Bye bye.